महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सन्माननीय व्यासपीठ, मुख्याध्यापक, आदरणीय गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार व शिक्षक दिनाच्या सर्व गुरुजनांना हार्दिक शुभेच्छा. आज पाच सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. दरवर्षी आपण हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करतो. पाच सप्टेंबर हा दिवस भारताची माजी राष्ट्रपती तसेच आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आहे. असे म्हणतात की एक पुस्तक, एक पेन, एक विद्यार्थी आणि एक शिक्षक हे संपूर्ण जग बदलू शकतात. शिक्षक हे विद्यार्थ्याला ज्ञानाबरोबरच जीवन कसे जगावे हेही शिकवतात. एक मूर्तिकार ज्याप्रमाणे मूर्ती घडवताना नको असलेला भाग काढून टाकतो व सुंदर मूर्ती घडवतो, त्याचप्रमाणे शिक्षक विद्यार्थ्याला घडवत असतात. शिक्षणाच्या ज्योतीतून अज्ञानाचा अंधार दूर करत समाजात परिवर्तन करत असतात. शिक्षक हे भावी पिढी घडवणारे शिल्पकार असतात. आमच्या मॅडम ही आम्हाला खूप छान शिकवतात, मार्गदर्शन करतात. एक चांगला शिक्षक मेणबत्तीप्रमाणे असतो, स्वतः जळून विद्यार्थ्यांचे आयुष्य उजळून टाकतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.